नमस्कार, मी शेखर पाटील. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस अवघ्या काही दिवसावर आलेली आहे आणि यावेळेस सर्वांचं लक्ष अ, नरखेड काटोल विधानसभा क्षेत्राकडे लागलेलं आहे आणि आज आपण अ, नरखेड शहरातील काही अ, लोकांसोबत अ, चर्चा करूया. आज या चर्चासत्रामध्ये नेटवर्क अ, मार्केटिंगचे लीडर आवेश शेख यांच्यासोबत आज आपण नरखेडविषयी अ, चर्चा करूया. अ, काय आहे त्यांच्या मनात नरखेडविषयी, काय आहे नरखेडच्या समस्या, आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नरखेडविषयी काय समस्या आहे आज आपण. नमस्कार भाऊ, मला सांगा, तुम्ही काही वर्षापासून नरखेड या शहरात राहत आहे. अ, नरखेडची काय अवस्था झालेली आहे, कोण आहे या सर्व गोष्टीला जिम्मेदार?
अ, या सर्व गोष्टीचा जिम्मेदार म्हणण्याचा अर्थ हे आहे की नरखेडमध्ये अ, गेल्या दहावीस वर्षापासून कोणत्याच प्रकारची प्रोग्रेस नाही झाली आणि कोणत्याच प्रकारचे डेव्हलपमेंट नाही झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता, अ, वाहतुकीची दळणवळणाची साधने खूप अ, खूप कमी झालेली आहे. अ, त्याचबरोबर आरोग्य आरोग्य जे हे आहे, जे आरोग्य अ, वाहनी आहे आपली, अ, जसं तुम्ही बघितलं तेही बरोबर नाही आहे. आणि जे माझ्यासारखे जे यंग जनरेशन आहे, बावीस तेवीस वर्षाची मुलं जे एज्युकेट होतात त्यांना बरोबर आहे रोजगार पाहिजे, जॉब पाहिजे, मुलं मुली आहेत, ठीक आहे. तर तुम्ही तर मला ओळखताच, माझा म्हणजे जसं माझं सर्व से सेटलमेंट आहे, पण आपल्यासारखी अं, जे हे आहे परिस्थिती प्रत्येकाची नसते ना, तर बाकी लोकांचं काय, जे बाकी माझ्यासारखे मुलं आहे मुली आहे ते एज्युकेशन करतात आणि एज्युकेशन पण चांगलं नाही आहे आपल्या नरखेड विभागामध्ये. तर एज्युकेशन चांग एज्युकेशन नाही आहे आपल्या विभागामध्ये, तर चांगलं एज्युकेशन पाहिजे, एज्युकेशन सिस्टम पाहिजे, जेणेकरून बाहेरचे आणि गावातले लोक इथंच शिकतील आणि इथंच रोजगार मिळतील त्यांना, बरोबर आहे. आणि जसं तुम्ही मला हा प्रश्न विचारला की नरखेडसाठी कोण जिम्मेदार आहे याला, तर सगळ्यात अगोदर हे जनता जिम्मेदार आहे, कारण त्यांनी अ, योग्य व्यक्तीला किंवा अ, योग्य आमदाराला अ, निवडून दिलेलं नाही. कसं आहे, एम आय डी आपल्या गावामध्ये बघितलं एकही कंपनी नाही आहे, एम आय डी सी नावाची आहे फक्त, बाकी काही तिथं अ, उद्योग वगैरे आलेले नाही आहे. आणि कसं दळणावळणाची साधने कमी झालेली आहे, बस नाही आहे बरोबर प्रमाणात, लोकांना त्रास होतो, ठीक आहे. त्याचबरोबर रेल्वेचे स्टॉप नाही आहे जसे व्हायला पाहिजे तसे, एज्युकेशन सिस्टम पण नाही आहे किंवा एक दोन अ, चांगले कॉलेजेस नाही आहे, जेणेकरून बाहेरचे विद्यार्थी किंवा गावातले विद्यार्थी एज्युकेट होतील आणि इथे अ, रोजगार मिळतील. म्हणजे कोणत्याच प्रकारची अ, काहीच नाही नरखेडमध्ये. म्हणजे जे आपलं नरखेड जे गाव आहे ते दिवसेंदिवस मागे चाललेले आहे आणि त्याची परिस्थिती खूप खा खालावलेली आहे आणि मागे जात आहे गाव. आणि लोक पण आपल्या गावातले जे नरखेड तहसीलमधले लोक आहे ते कमी होत चाललेले आहे, बाहेर जात चाललेले आहे. हे खूप खराब कंडिशन आहे आणि गाव दिवसेंदिवस मागच जात आहे. हे फक्त नावाचं तहसील राहिलेलं आहे, बाकी अ, काहीच नाही आहे गावामध्ये.
अ, काही लोकांचं म्हणणं आहे की तहसील असून या गावचा तितका विकास नाही, याला ग्रामपंचायत घोषित करून द्यायला पाहिजे.
गटग्राम.
खरी गोष्ट आहे ते, कारण की फक्त नावाची तहसील आहे. आता नरखेडमध्ये अं, कसं आहे, नरखेड इतकी मोठी तह- तहसील आहे, पण त्या तहसीलच्या हिशोबानं फक्त नावाची तहसील आहे ते, बाकी काहीच नाही या गावामध्ये. ते ग्रामपंचायत नाही, गट ग्रामपंचायत म्हणू शकतो आपण, असं म्हणायला काही अर्थ नाही आहे. कारण की अं, काहीच साधनं नाही आणि या ठिकाणी काहीच नाही आहे. अं, जे यंग जनरेशन आहे ते बसून आहे, खाली पिली आहे, घरी बसलेले आहे, काही कामं नाही आहे त्यांना. आणि कामं नसून ते इकडे तिकडे हिंडतात, कारण की काही आहेच नाही ना आपल्या विभागामध्ये. म्हणून ते खर्ऱ्याच्या मार्गाने म्हणा किंवा वाईट सवयी लागतात त्यांना, ड्रिंक वगैरे करतात किंवा दिवसभर घुमतात, कारण की काम नाही त्यांना मिळून नाही दिलेलं. तर त्याच्यामुळे काही ना काही यावेळेस आपल्याला असं वाटतं की हे जे दोन हजार चोवीसची निवडणूक आहे त्याच्यामध्ये काही ना काही आपण <laughs> लोकांनी योग्य व्यक्तीला मत दिलं पाहिजे. यावेळेस यावेळेस आपल्याला योग्य उमेदवारांनाच मत द्यायचं आहे, जेणेकरून जो आपल्या नरखेडचा चांगला विकास करेल किंवा नरखेडला समोर नेईल, नरखेडासाठी सगळ्यात अगोदर विचार करून नरखेडसाठी काम करेल, नरखेडचं डेव्हलपमेंट करेल, आपल्या बरोबर आहे, नरखेड नरखेड विषयी तो काम करेल, त्याच व्यक्तीला निवडून द्यायचा आहे, जेणेकरून येणाऱ्या दोन चार पाच वर्षामध्ये नरखेड एक म्हणजे अं, चांगलं डेव्हलपमेंट झालं पाहिजे. प्रत्येक अं, सवलती, प्रत्येक अं, जे काही प्रॉब्लेम आहे अं, चांगले झाले पाहिजे. तर तशा व्यक्तीला आपल्याला मत द्यायचं आणि त्या उमेदवारांना निवडून आणायचं आहे जो नरखेडसाठी काम करेल. तर हेच माझं म्हणणं आहे.
तर तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून नेटवर्क मार्केटिंगचे लीडर आवेश शेख यांचे नरखेडविषयी काय समस्या आहे या तुम्ही जाणून घेतल्या. तसेच आपल्यासोबत आज अ, जोडलेले आहे त्यांचेच अ, मित्र दीपक नारनवरे, आज यांच्या सोबत सुद्धा आपण चर्चा करूया. भाऊ, अ, निवडणूक जवळ आलेली आहे, काय बोलाल तुम्ही या विषयावर?
निवडणूक जवळ आलेली आहे. शेवटी निर्णय हा मतदाराचा असतो. मतदार हा शेवटचा टप्पा असतो. कोणत्याही उमेदवाराला निवडून आणण्यासाठी महत्वाची भूमिका जी असते ती मतदाराची असते. आता मतदाराला काय हवं आहे, मटण हवं आहे की दारू हवं आहे, हे अं, महत्वाची गोष्ट आहे. आणि जर कलम नंबर एकोणीस नुसार जर कोणताही मतदाता आपल्या स्वातंत्र्याचा योग्य वापर करत असेल तर तो नक्कीच तो योग्य उमेदवार निवडून देऊ शकतो, अन्यथा योग्य उमेदवार निवडून देऊ शकत नाही. हे तितकंच सत्य आहे. कारण भारतीय संविधानानुसार कोणत्याही व्यक्तीला विचार अभिव्यक्तीचं स्वा- आणि स्वातंत्र्य त्यांनी जर टिकवून ठेवलं तर चांगल्यात चांगला उमेदवार ते निवडून देऊ शकतात. प्रत्येक उमा उमेदवार चांगलेच असतात, मनानं म्हणा किंवा पैशानं म्हणा, हे चांगलेच उमेदवार असतात. परंतु त्यांचे जे कार्यकर्ते असतात ते कार्य न करता स्वतःच्या घराचा उद्धार करत असतात आणि लोकांच्या काय समस्या आहे त्या त्या उमेदवारापर्यंत पोहोचू नाही देत, हेच दुःखाचं कारण आहे. म्हणून मला अशी विनंती आहे की जेही उमेदवार रिंगणामध्ये उभे राहतात त्यांनी कार्यकर्ता जो आहे तो निस्वार्थी तयार करावा, जेणेकरून जे कार्य आहे, उमेदवाराचं कार्य आहे, पक्षाचं कार्य आहे, तो चांगल्या गतीनं सामोर नेईल, हीच माझी प्रत्येक उमेदवाराकडून अपेक्षा आहे. जर कार्यकर्ता चांगला असला तरच पक्ष चांगला असतो, असा माझा समज आहे.
वीस तारीख जवळ येत आहे निवडणुकीचा दिवस, तर- तर काय विचार करून तुम्ही मतदान करायला जाणार?
माझा हाच मी हाच विचार करून मतदान करणार आहे की ज्या प्रकारे उमेदवार आपल्या रिंगणात उभा असतो आणि जे वचननामे देतो त्याच वचननाम्यानुसार त्यांनी काम करायला पाहिजे, जेणेकरून एक मत मतदाराला एक शाश्वती होईल की नाही, जो बोलला तो करतोय, अशी अपेक्षा प्रत्येक मतदाराला असू शकते, असं माझं म्हणणं आहे.
नमस्कार भाऊ, तुम्ही नरखेडच्या समस्याविषयी आणि अ, मतदान करतेवेळेस अ, मतदारांनी काय गोष्टी लक्षात ठेवाव्या या गोष्टीवर तुम्ही आपले मत व्यक्त केले.